या दोन तीन दिवसांमध्ये इतके प्रश्न आले आहेत माझ्या पुण्याच्या घराबद्दल, का चेंज केलीस, का बरं आता वेगळं घर का दिसतंय आणि आधीचं घर वेगळं दिसत होतं, तुझे मुलं कुठे आहेत, शाळा बुडत नाही आहे का? तर आपण ह्या सगळ्यांचा एक वेगळा व्हिडिओ करू, मी तुम्हाला सगळ्या गोष्टी एकदम डिटेलमध्ये सांगेल. आज मी घरातला व्हिडिओ शेअर न करता तुम्हाला शेअर करते. अचानक एक शूट आला होता महाराष्ट्रीयन आणि त्यासाठी मला ना लवकर जायचं होतं शॉपिंगला, कारण पुण्याच्या घरातल्या सगळ्या ज्वेलरी मी आर्टिफिशियल ज्वेलरीज ज्या आहेत त्या मग माझ्या नाशिकच्या घरामध्ये ठेवल्या आणि इथे ना फार कमी आहेत वेस्टर्न ज्वेलरी आहे, त्या महाराष्ट्रीयन शूट नाही करता येणार, तर त्यासाठी मी खास तर आज तुळशीबागला जाणार होते. आणि तिथे मला एक व्लॉगर भेटणार होती जी माझ्यासोबत बऱ्याच दिवसांपासून बोलते, पण आज आम्ही पहिल्यांदाच भेटणार होतो. तर रोहिणी बऱ्याच माझे व्ह्युअर्स तिला बघत असतील, कारण तिचेही इन्स्टावरचे रील्स खरंच खूप छान असतात. तर हे काही एरिया आहेत जेव्हा मी जॉबला जायचे, लॉकडाऊनच्या दरम्यान मी हॉटेलमध्ये जॉबला होते त्यावेळेसचा, तर खूप छान छान मेमरीज आहेत पुण्यामध्ये माझ्या. तर तुळशीबागमध्ये पोहोचले आणि एवढी गर्दी बघून अशी मी हेच झाले, कारण मी मुद्दाम दुपारचा टाईम सिलेक्ट केला होता आणि त्यानंतर एवढ्या गर्दीत मी तिला बघितलं आणि फायनली आमची भेट झाली. खूप भारी वाटलं तिला भेटून, असं कधीच वाटलं नाही की आम्ही पहिल्यांदा भेटतोय. खूप छान आमची वाईब मॅच झाली आणि ती पण खूप गोड आहे, खूपच गोड आहे. त्यानंतर आम्ही पटापट शॉपिंगला लागलो. तर हे मी असं मोत्यांचं हे घेतलेलं, दीडशे का अडीचशे रुपयाला काहीतरी होतं. आणि ह्या काही मंगळसूत्र होत्या, अँटी टॅनिश होत्या, ज्या अडीचशे रुपयाला म्हटले पण दोनशे रुपयाला घेतले. त्यानंतर मला ही एक व्लॉगर भेटली जिचंही नाव रोहिणी आहे.
हो हो हा उभाच आहे.
माझ्या ह्याच्यात पण घ्या.
आधी ह्यांच्यावर घ्या, परत माझ्या आपल्यावर घ्या.
घालून फिरते.
असं नाही, जसे दिसते तसे छान दिसते.
तर रोहिणीला भेटून पण खरंच खूप छान वाटलं. त्यानंतर आम्ही आलो, म्हटलं काहीतरी एक्सपेरिमेंट करूया. दरवेळा तुम्ही म्हणतात की ताई तू मोकळे केस सोडते, काहीतरी हेअरस्टाईल करत जा. तर खरं सांगू का, तर हेअरस्टाईल करायला खरंच वेळ नसतोय. मी कसं मॅनेज करते मलाच माहिती. पण मला रोहिणीने सजेस्ट केलं की नम्रता तू हे असं, तिच्या रीलमध्ये पण पाहिलं होतं ती ना असं काहीतरी आर्टिफिशियल असं हे लावते केसांचं, ते काय म्हणतात त्याला माहिती नाही, तुम्हीच सांगा मला. तर वीक तर म्हणता येणार नाही, मग ती असं काहीतरी करते आणि ते खूपच छान दिसतं. तिला म्हटलं प्लीज घेऊया, म्हटलं मला एक छानसं सजेस्ट कर की माझ्या हेअर कलर वाईज मला कुठला सूट होईल.
ब्लॉग्स मध्ये आहे. अरे छान दिसते तू ताई, साडी वगैरे असेल ना. मस्त दोन.
तर मी हे असं घेतलं, पण ते मला एक होत नव्हतं, मला दोन घ्यावे लागले कारण माझे केस मोठे असल्यामुळे. तर मी असे हे दोन घेतले आणि I hope next आपल्या साडीच्या व्लॉगमध्ये मी हे वेअर करेल आणि तुम्हाला दाखवेल एखादी छानशी हेअरस्टाईल. त्यानंतर आम्ही थोडेसे मंगळसूत्र वगैरे घेतले. म्हटलं वेगवेगळे कलेक्शन्स असावेत आपल्याकडं, असं पण तुम्ही मंगळसूत्रासाठी खूपच म्हणतात मला. तर म्हटलं चला ठीक आहे, प्रत्येक ड्रेसवर मॅच होईल असे वेगवेगळे मी तीन चार घेतले तिथे.
काय काय ज्वेलरी घेतली ते हवं असेल तर मी नेक्स्ट व्लॉगमध्ये शेअर करेलच. तर तुळशीबागला आलं की कळतच नाही की किती पैसा खर्च झाला, कारण आपण ते गुगल पे करत असतो आणि घरी आल्यानंतर जेव्हा हिशोब बघितला तेव्हा अशी <laughs> बोंब होते ना, काय सांगू. म्हणून मी कालपासून गुगल पेची हिस्ट्री बघितलीच नाही, कारण मी भरपूर शॉपिंग केली होती. आलो तर चंद्रकोर घ्यायची होती मला, चंद्रकोर, नथ, पण नथ तर मी काय घेतली नाही because me already नथ घेतली होती एका शॉपमधनं, तिथं मी शूट नाही केलं. म्हणजे बरंच शॉपिंग केलं पण मी शूट करणं म्हणजे जास्त महत्त्वाचं नाही समजलं, कारण रोहिणी एकतर इतक्या लांबून आली होती मला भेटायला, तर आम्ही खूप वेळ गप्पा मारतच फिरत होतो तुळशीबागमध्ये.
आणि कसं असतं
तर ना एक व्लॉगरच दुसऱ्या व्लॉगरला समजू शकतो की किती मेहनत असते शूट आणि ह्या त्या गोष्टीमध्ये, त्यामुळे अंडरस्टँडिंग पण परफेक्ट होते. त्यानंतर मी हे असं दोन घेतलं गळ्यातलं, एक असं घेतलेलं आहे आणि एक कोल्हापुरी साज नाही म्हणता येणार पण कोल्हापुरी साजसारखं एक थोडंसं वेस्टर्न कलेक्शन घेतलं, ते पण खूप छान आहे.
छान वाटतंय.
दोन्ही मिळून सहाशे पन्नास रुपये झालेले. त्यानंतर आम्ही ना असे हे दोन कुर्तीज घेतले अडीचशे अडीचशे रुपयाला, खूप छान. म्हणजे तुळशीबागला सारखं सारखं जाणं होत नाही, पण कधी गेलं की खरंच शॉपिंग करायला मज्जा येते. त्यानंतर चालून चालून एवढी भूक लागली ना की आम्ही म्हटलं चला आता डोसा खाऊया आणि मग टाटा बाय बाय करूया तुळशीबागला आणि एकमेकींना पण. तर गप्पा इतक्या रंगल्या होत्या की वेळ कधी कसा कुठे निघून गेला काहीच कळालं नाही. चक्क मी घरातून निघाले होते कधी आणि त्यानंतर मी संध्याकाळी पाच वाजले होते घरी जायला आणि ती पण खरंच खूप लांबून आली होती. तर दोघींना भेटून छान वाटलं. ती पण रोहिणी आणि ही पण रोहिणी, दोघी पण खूप छान व्हिडिओज करतात. दोघींना पण माझ्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. छान प्रगती करा, छान छान व्हिडिओ करा. आणि हा मंडळी प्रच पचका काय झाला सांगू का तुम्हाला, की मी एवढी शॉपिंग केली आणि ब्रँडनी सांगितलं की व्हिडिओ तेवीस तारखेला पाहिजे. म्हणजे आता एवढी जी शॉपिंग केली आहे ती सगळी माझी पाण्यात गेल्यासारखं असं वाटतंय. पण ठीक आहे, मम्मी बोलली की हरकत नाही आहे, प्रत्येक वेळा एकच ज्वेलरी वेअर करण्यापेक्षा वेगवेगळ्या घातलेल्या बऱ्या असतात. त्यानंतर एवढं फिरलो पण आम्ही एकही सेल्फी घेतला नाही <laughs> असं झालं.
हो पण
हे कुठे मिळालं तुला?
इथून घेतले मी.
यार तू क्लचर किती घेतलेस खरंच यार, एवढे? वाव, खूप छान अगं, खूप छान.
सगळ्या प्रकारचे घेतलेत मी.
अरे बापरे, एवढे क्लचर दाखव, क्लचर, मेन क्लचर दाखव. चाफ्याचे फुलं आणि क्लचर. वाव, thank you यार, thank you.
आणि इकडे Chocolate पण आहे.
हा, खाली चॉकलेट आहे. हे आपण दोघी खाऊया का?
नाही नाही, राहू दे, खा तू नंतर.
खूप छान आहे अगं, खूप खूप छान.
आवडलं तुला?
आणि एवढं
आणि तुला माहिती आहे, जेव्हा मी क्लच घेत होते ना, तर तेव्हा ती मला म्हणत होती की तुझ्या बॉयफ्रेंड, म्हणजे एखादा बॉयफ्रेंड नाही का, गर्लफ्रेंडचा क्लच तुटलाय, मग कोणता घेऊ कोणता घेऊ असं तुझं चाललंय म्हणे, हा घेऊ का तो घेऊ, मग सगळेच घेऊन दे.
हा हा हा
मग मी सगळ्यामधलं एक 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 घेऊन आले.
हो ना? अं, तर मंडळी, माझं ना आज घरातून निघताना माझा क्लचर तुटला आणि लिटरली माझा क्लचर तुटला आणि तो मी सहा सात महिने एकच वापरत होते. बऱ्याच ब्लॉगमध्ये तो होता. तर अं, हिने तो स्टेटस बघितला आणि तुळशीबागला येऊन तिने पहिला माझ्यासाठी एवढे सारे क्लचर्स घेतले. Thank you so much यार.
Welcome.
म्हणजे अक्षरशः एवढं कोणीच केलं नाही माहिती.
तर आजचा व्हिडिओ फार जास्त मोठा नव्हता. पुण्यातलं घर थोडंफार डेकॉर करण्यासाठी काही साहित्य पण घेतले होते. तिच्याच आवडीचे मी खरं तर सगळी खरेदी तिच्याच आवडीची केली. खूप छान वाटलं. आणि शॉपिंग करताना कोणी सोबत मुलगी असेल किंवा मैत्रीण असेल ना तर खरंच खूप भारी मज्जा येते. नवऱ्यासोबत कधी शॉपिंगला येऊ नका, माझं सजेशन आहे, कारण ते बोर होतात आणि आपल्याला पण गिल्ट वाटतं की त्यांना आपण लटकून ठेवलं आहे. मात्र चला मग खूप छान वाटलं. पावसात थोडा वेळ भिजलो आम्ही, पण मी कॅबनं गेले आणि त्यानंतर ती ऑटोने गेली. आणि तिने माझ्यासाठी तिच्या फोनमध्ये शूट केलेले काही मुमेंट्स मी तुमच्याबरोबर शेअर करते.